नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे कातरखटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. 9 एप्रिल 2025 रोजी भव्य दिव्य दुसाबैल मैदान आहे महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. फाटी आपल्याला माहिती आहे, फाटीचा व्हिडिओ सुद्धा आपण ऍड करतोय. कातरखटाव एनकूर रोडला जे फाटे आहे कातरखटाव, तिथं जे मैदान संपन्न होणार आहे, दुसाबैल मैदान आहे. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे दुसाबैल मैदान कातरखटावकरांचं. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी आपल्यासोबत ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटी कातरखटावकर आहेत. आमचे सहकारी मित्र आणि खटाव तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष वैभव शेठ पाटील आहेत आणि त्यांचे सहकारी. आता पहिला पडलेला प्रश्न आत्ताच कात्रेश्वरात झाले, आता दुसरं मैदान, तर त्याची सविस्तर माहिती पाटील देतील. पाटील नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, आता मागच्या महिन्यात आपलं कात्रेश्वर केसरी झालं, हे मैदानाचं नियोजन कसं आहे, कुठल्या यात्रेनिमित्त?
कातरखटावमध्येच रानमळा म्हणून, म्हणजे कातरखटाव म्हणजे कातरखटावचाच भाग, म्हणजे कातरखटावच.
भाग. फक्त रानमळा वस्ती वस्ती.
वस्ती आहे. मग तिथं एक महालक्ष्मीचं एक जागृत देवस्थान आहे. म्हणजे अगदी आतापर्यंतचा इतिहास आहे की बरेच नवस तिथं महिला करतात आणि पूर्ण झाले ते नवस.
पूर्ण झाले.
मग तिथली माळ्यातली लोक व तिथली जी तरुण पोरं आहेत त्यांची इच्छा झाली की आपण मैदान घेऊया. पण काही झालं तर चालेल, मैदान आपण घेऊया यावेळेस. म्हटलं ठीक आहे, जर वेळेस आपण म्हटलं कात्रेश्वरला आदत घेतोय, आपण दुसरा बैल मैदान घेऊ. मग ते कल्पनेला ते पण म्हणले ठीक आहे, तू दुसरा बैल तर दुसरा बैल मैदान घेऊ. त्यामुळे दुसरा बैल मैदान घेतलं.
बर, नक्कीच. तर पल्ला किती राहिला आपला आता पाटील?
900 फूट राहील पल्ला. जो आदतला पल्ला होता तोच पल्ला आहे असंच ठेवला.
900 फूट.
हा.
अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार.
हा, बैलगाडी जे नियम ठरवून दिलेले आहेत त्या नियमाप्रमाणेच होईल मैदान.
ओळख वशिला काय?
काय तसलं काय वशिल्याचं आतापर्यंत झालं नाही आणि इथनं पुढे बी होणार नाही.
नक्कीच.
आणि मैदानाचा एक आमच्या आतापर्यंतचा इतिहास आहे की कायम नवीन चेहरा बघायला मिळालाय. म्हणजे एवढी मैदानी या फाटीवर झाली, पण जी गाडी अगदी मागच्या वर्षी फायनल राहिली तीच राहील असं कोण ठोक म्हणूच शकत नाही.
बरोबर. असं बरोबर. चेहरा बदलतात.
म्हणजे आता चेहरा हा कायम आतापर्यंत जेवढे मैदान झाली तर प्रत्येक मैदानाला चेहरा नवीन आहे.
नक्कीच. बरं, नियोजन कसं आहे आपलं? पल्ला तर 900 फूट राहणार आहे.
900 फूट.
बाकी ऑनलाईन नोंदणी कधी बसणं चालू आहे?
चालू झाली आहे ना.
आजपासून?
हो, आजपासून चालू झाली.
म्हणजे दिनांक आज 3 तारीख आहे मित्रांनो, 4 तारीख आजपासून या ठिकाणी कातरखटावची ऑनलाईन नोंदणी चालू आहे दुसरा बैल मैदानची. तर लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा, जेणेकरून आदल्या दिवशी लॉट काढता येतील. पाटील, बैलगाडी मालकांना काय सांगाल आता बाकीची पाण्याची व्यवस्था वगैरे मैदानात?
जरा कात्रेश्वर केसरीला आमच्याकडून म्हणजे थोडस चूक झाली होती अशी की पाण्याचा टँकर लेट आलता, त्यामुळं आम्ही ह्यावेळेस असं ठरवलंय सकाळी 7लाच मैदानात सगळं जागेवर पोच करायचं आहे. ॲम्ब्युलन्स असू द्या, तुमचं पाण्याची टँकर असू द्या, 2 टाक्या सांगितलेत, अर्ध्या अर्ध्या भागात 2 टाक्या सांगितलेत ट्रॅक्टरवाल्यांना लावायला.
पाण्याचे टँकर.
त्यामुळं काय बाकी कुठली अडचण येणार नाही. फाटीची शंका काय नाही, प्रत्येक बैलगाडी मालकाला माहिती आहे की कातरखटावची फाटी कशी आहे म्हणून, त्यामुळे ते काय सांगायची गरज नाही.
हो, फाटी माहिती. नक्कीच. दुसरी गोष्ट, गाडी कमी जास्त आली बक्षीस रिस्तर दिली जाणार का?
आमच्या गावात मी आधी म्हणजे मागच्याही मुलाखतीत सांगितलंय की मैदान असताना यात्रेचे असतात.
बरोबर.
आम्हाला गावातील लोक मैदान घ्यायसाठी म्हणजे जे प्रोत्साहन करतात की बाबा तुम्ही मैदान घ्या.
प्रोत्साहन
मग आज सुद्धा ह्या आमच्या मैदानाला महालक्ष्मी केसरीला सगळे बक्षीस हे म्हणजे हा सगळ्यांनी सौजन्य दाते सगळे, अगदी ढालीला सौजन्य, तुमच्या पवन यादवच्या P3 live सुद्धा सौजन्य दिले.
हो सर, सौजन्य दाते सगळे.
मग अजून काय करावं ग्रामस्थांनी?
नक्कीच नक्की नक्कीच. आणि आवड आहे.
त्यामुळे मग आवड आहे. मग त्यामुळे लोक काय म्हणतात की काय नाही तुम्ही मैदान घ्या, त्यामुळे गाडी अगदी 100 पळाली काय नाही आपण 3-3 गाड्या सोडू, मैदानात जे बक्षीस आहे ते बक्षीस दिलं जाईल.
हो,
त्यात 1 रुपया म्हणजे अगदी तसलं सुद्धा नको की देवाला 101 द्या म्हणून.
बरोबर.
जे ठरलंय जे बॅनरला आहे ते पैसे तुम्ही घेऊन जावा.
नक्कीच.
प्रत्येक बैलगाडी मालकाला वाटतं ढाल असावी, प्रत्येक बैलगाडी मालकाला आपण डबल ढाल देतो. म्हणजे आम्ही एवढी मैदान घेतली पण प्रत्येक मैदानात ही डबल ढाल.
नक्कीच. ह्या मैदानात सुद्धा डबल नक्कीच.
हो, डबल ढाल, डबल ढाल.
मित्रांनो बघा आता कसं आहे, पाटलांनी सांगितलंय गावचं एकोपा, गावच्या लोकांना आवड आणि महत्वाचं सौजन्य, म्हणजे बाबा मी 1 नंबर देतो तुम्ही 2 द्या अशी बक्षीस. त्यामुळं कमी रक्कम कमी देण्याचा प्रश्नच येत नाही की बाबा गाडी 100 आली 150 आली, त्यांनी सांगितलं 100-50 गाडी आली तर तेवढ्याच आम्ही फायनल करू. आणि कातरघाटाचं म्हणाल तर प्रत्येक वर्षी आपण मैदान बघत असतो. आता मला वाटतं हे दुसरा बैल महालक्ष्मीच आहे, परत आपलं विठ्ठल केसरी एक होतं पावसाळ्यात एक असतं, त्याच्या अगोदर एक अजून आपलं जाहीर झालं जाणार यात्रेनिमित्त.
हो, जाणार केसरी
म्हणजे हे आवड आहे मित्रांनो, ना की पैसे का कमवा, फक्त नाव, गावचं नाव कसं मोठं होईल किंवा गावचं नाव कच्चं कसं चांगलं राहील ह्या हेतूने हे बैलगाडी शर्यतीचं नियोजन आहे. आणि आता या बैलगाडी क्षेत्रातलं म्हणला पाटील तर आपण बघतोय ज्या गावाला मैदान नव्हती त्या सुद्धा आता गावाला चालू झाली परंपरा.
चालू झाली, चालू झाली.
त्यांना एक आनंद होतो की प्रत्येक गावात आता एक तरी मैदान होते यात्रेचं.
आणि काय आहे मुळात हे काय की यात्रा म्हणली की मैदान असावं.
असावं.
बैलगाडी मालक पण भरपूर झालेत. म्हणजे अगदी आपल्या खटाव तालुक्याचा विचार केला तरी आपल्या तालुक्यात दिवसाला 2 मैदान असली तर कसंही केलं तरी 250-300 गाड्या पळतात मैदानाला.
नक्कीच.
म्हणजे बैलगाडी मालकांचा बी तितकाच म्हणजे प्रमाण वाढलंय आणि आवड आहे.
प्रमाण वाढलेलं आहे, आवड
आणि प्रत्येक आता यात्रा कमिटीला असं वाटतंय, म्हणजे आता आमच्याच गावातलं उदाहरण देतो तुम्हाला की कात्रेश्वर केसरी होऊन आता एक महिना झाला, मग रानमळ्यातल्या ग्रामस्थांची अशी इच्छा झाली की आपण मैदान घेऊ, पैसे राहील न राहील त्याचं त्यांना घेणं देणं नाही.
मैदानावर. हो, महालक्ष्मी यात्रेनिमित्त
गावातल्या लोकांचं एक आहे की यात्रा आहे, मैदान झालं पाहिजे.
मैदान घ्यायचं. नक्कीच मित्रांनो बघा, म्हणजे हे महत्वाचं असतं. बरं, जात जात आता बैलगाडी मालकांना काय सांगाल पाटील?
काय नाही, जास्तीत जास्त गाड्यांनी नोंद करा. आणि दुसरा बैल मैदान आहे, आदतवाल्यांनाही संधी आहे आणि दुसरावाल्यालाही संधी आहे.
नक्कीच.
त्यामुळं आम्ही दुसरा बैल मैदान हे पहिल्यांदाच घेतलंय. ओपन घेतो, आदत घेतो, पण दुसरा बैल मैदान म्हणलं एकदा एकदा घेऊन बघूया जरा, कारण बरीच वासरं आहेत की त्यांनी दात लावलेले आहेत, दुसरं झालेले आहेत. मग म्हटलं कशाला आपल्या शेतकऱ्याला कुठंतरी एक चान्स मिळाला पाहिजे, म्हणून मग आम्ही दुसरा बैल मैदानाचं नियोजन केलंय. जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी नोंद करून आम्हाला सहकार्य करावं हीच आमची विनंती आहे, बाकी काही नाही.
नक्कीच. मित्रांनो आता दुसरा बैल म्हणलं की बऱ्याच आता वासरं बघत होतो आपण, आदतमध्ये जे पडत होता, दुसऱ्यात गेलं की जरा आदतचा आणि दुसऱ्याचा म्हणजे रंग म्हणतो आपण किंवा पळायचा स्पीडमध्ये फरक पडतो. तर दुसऱ्यासाठी एक वेगळं व्यासपीठ म्हणून यावेळेस आदत ओपन न घेता फक्त दुसरा बैल घेतलेला आहे. तर या मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ, रानमाळा मित्र मंडळ यांना सहकार्य करा, जेणेकरून लॉट आपण आदल्या दिवशी पडता येते. नमस्कार आबा, काय सांगाल आता बक्षीस रूपरेषा आणि मैदान कसं होईल?
नमस्कार. श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त हे मैदान आपण भरवलेलं आहे. मैदानाचे सांगायचं जर गेलं तर ह्या पाठीवर आदत झाले, ओपन झाले, पण आमच्या ग्रामस्थांची आणि आपल्या भागातल्या सर्वसामान्य दुसरा बैल मालकाला कुठेतरी एक व्यासपीठ आणि संधी निर्माण करायचं काम आम्ही या येत्या 9 तारखेला एक दुसरा एक बैल मैदान आम्ही या ठिकाणी आयोजित केलं आहे.
नक्कीच. बैलगाडी मालकांना काय सांगाल मैदान संदर्भात जात जात?
मैदानासंदर्भात सांगायचं गेलं तर जे आमचे मागले जे मैदान झालं, कातरशेर केसरी असेल, विठ्ठल केसरी असेल, त्या मैदानाचं जर बघायला गेलं तर कुठल्याही प्रकारची त्यात तडजोड केली नाही.
बरोबर.
आणि त्यामुळं म्हणजे बैलगाडी मालकांना एवढंच सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारचा वशिला किंवा काही त्यात अडचण येणार नाही, एवढंच सांगू शकतो.
गावची गाडी पाहुणा रावळा काय
ते तर तुम्हाला तर माहितच आहे मागल्या दोन ह्याच्यात तसलं काही नसतेच.
नक्कीच. तर मित्रांनो मैदानात आता म्हणलं तर इथं पाटील स्वतः असतील, कारण आता गावचंच मैदान आणि गावचं मैदान म्हणलं की कसं असतं, गावचं नाव कसं चांगलं राहील याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. त्यामुळे 9 तारखेला सुद्धा रितसर पारदर्शक मैदान आहे नियमानुसार.
जे संघटनेचे नियम आहेत, शासकीय नियम आहेत, त्या नियमात मैदान होईल. बक्षाची रूपरेषा कशी आहे आपली?
आपण प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे ते 81,000 ठेवलेलं आहे. ढाल, मानाची ढाल व द्वितीय 61,000, तृतीय 41,000, चतुर्थ 31,000, पंचम 21,000, सहावा 15,000 आणि सातवा 10,000.
हो. नक्कीच.
आणि सर्व फायनल ढाल आणि दोन ढाल ठेवणार आहे.
फायनलच्या गाडी मालकांना प्रत्येक दोन दोन डाली. मित्रांनो बघा आता, 81, 61, 41, 31, 21, 10 आणि 8 असतं किंवा 10, 7, 7 असे पण असतात, परंतु शेवटचं त्यांनी पहिले 81 असून शेवटचं 10,000 ठेवलेलं आहे. त्यामुळं मैदान चांगलं आहे आणि जी रक्कम पॅम्पलेटला तीच भेटणार आहे. पाटलांनी मग सांगितलं, गाडी अगदी 100 जरी पडली तरी आम्ही तेवढंच बक्षीस देणार आणि जास्त जर झाले तरी बक्षीस भेटणार आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारे इथं पारस्थिती होणार नाही. तर येत्या 9 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून कातरखटाव मैदानात शोभा वाढवावी. पाटील, जाता जाता एक प्रश्न, आता आपण बरेच मैदान बघतोय, तर एक क्वार्टर फायनलसाठी आमची इच्छा आहे की अशी बैलगाडी मालकांना काहीतरी फुला फुलाची पाकळी जर तुमच्या ऍडजस्ट झाली कमिटीवर बोलून तर करावी, अशी एक आमची विनंती आहे.
100%, 100% करू, 100% करू.
100%, 100% करू नाही म्हणजे आम्ही करतोच अगदी, असं काही नाही.
हा, करतो 100%.
मुळात एक आहे की म्हणजे ह्या वेळेस आता भले तुम्ही आता आम्हाला सुचवलंय, परंतु येणाऱ्या मैदानांना असू द्या किंवा अगदी विठ्ठल केसरीला सुद्धा आमच्या डोक्यात आहेच काय म्हणून की ज्या गाड्या सेमीला म्हणजे सेमीला ज्या गाड्या 2 नंबर ते उतरतील, मैदान आपली आतापर्यंत इतिहास आहे उजेडात होते.
हा, 2 नंबरला. हो
हो.
2 फायनल घ्यायचे आणि कमीत कमी 16 गाड्या गुलाला ठेवायच्या.
बरोबर,
क्वार्टर फायनल करून क्वार्टर फायनल वाल्यांची बक्षीस वेगळी आणि फायनल वाल्यांची बक्षीस वेगळी.
नक्कीच.
मुळात एक आहे, शिरवडेकरांचा लारा कुणाला माहित नव्हता, म्हणजे बैल बरेच दिवस अंधारात होता,
हा,
बरोबर
कोणच आतापर्यंत कमी नाही कोणाला. शिरवडेकरांचा लारा कातरखटावच्या मैदानात 1 नंबरला राहिला, तोच लारा वडगाव हवेलीत पण म्हणजे गुलालात राहिला.
बरोबर.
म्हणजे असं आहे की वैशिष्ट्य आहे मैदानाचं की जो बैल बऱ्यापैकी म्हणजे अंधारात आहे बाबा, तो इथं राहिलाय, तर तो पुन्हा थोडासा पळायला जरा म्हणजे दम
वैशिष्ट्य पुढं जातोय,
हो.
धरतोय, जातोय पुढे,
पुढच्या नंबरात पळतोय.
आणि प्रत्येक मैदानाला नवीन चेहरा असतो.
पुढच्या नंबरात पळतोय.
नक्कीच.
नवीन चेहरा प्रत्येक म्हणजे आतापर्यंत जेवढं मैदान झाले कायम नवीन चेहरा, असं कोणच नाही की ती गाडी मागच्या वर्षी पळाली म्हणून ती गाडी ह्या वर्षी गुलालात राहिली आणि एक मध्येच राहिल्या नाही.
इतिहासच आहे इथला. हा, असं नाही, नवीनच चेहरा.
दुसरं नवीन चेहरा कायम मिळालाय,
थोडक्यात आपण म्हणतोय फाटीचा गुणधर्म
गुणधर्म, गुणधर्म.
गुणधर्म आहे नवीन माणसाला संधी.
की नवीन चेहरा, नवीन माणसाला संधी, नवीन बैलगाडी मालक उजेडात.
उजेडात.
तर मित्रांनो, चर्चा होत राहणार. फक्त येत्या 9 तारखेला लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ कातरखटाव रणमाळा यांना सहकार्य करा, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग, महालक्ष्मीच्या नावानं चांग भलं.
चांग भलं, चांग भलं.
कात्रेश्वर महाराज की जय.
जय.